केंद्र शासन, राज्य शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने अमृत योजनेअंतर्गत मोहिली येथे पाणी पुरवठा प्रकल्पाच्या उंचदन केंद्राचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीने संपन्न झाला. केडीएमसीकडून आचार्य अत्रे रंगमंदिर येथे या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. या प्रकल्पामुळे शहरातील सुमारे 22 लाख नागरिकांना व भविष्यात सन 2055 पर्यंत वाढणाऱ्या लोकसंख्येला सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे. जलशुद्धीकरण केंद्रातील शुद्धीकरणावर होत असलेल्या खर्चात वर्षाला सुमारे 1 कोटी रुपयांची बचत होणार आहे.
आज टप्पा क्रमांक 2 याच्यातून अमृतमधून मोहिली उच्चदन केंद्राचं आज उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 7 योजनांचं उद्घाटन झालेलं आहे आणि जे विकसित भारत या माध्यमातून आपण बघत असाल तर देशभरामध्ये मोदी साहेब उद्घाटन करत आहेत. जे जे शब्द दिलेले आहेत, जे जे जनतेला विश्वास दिलेला आहे, तो विश्वास पूर्ण करण्यासाठी अनेक योजना पूर्ण झाल्या आहेत, काही योजना बाकी आहेत, त्या योजनांचं उद्घाटन होत आहे. आणि विकसित भारतच्या माध्यमातून आपण बघत असाल तर सर्वसामान्य जनतेला पुढे जाण्यासाठी, सक्षम करण्यासाठी मोदी साहेबांनी जे पाऊल उचललं आहे त्या ह्याच्यामध्ये स्वच्छतेपासून तर लघु उद्योग असू द्या किंवा घरगुती महिला काम करणारे असू द्या, नाका कामगार असू द्या, अशा विश्वकर्माच्या योजना आहेत, या अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून देशभरामध्ये होत आहे. खरं तर कधी कधी बघितलं जातं का एखाद्या राज्याला विशिष्ट प्रकारे निवडणूक आली का बघितलं जातं, पण मोदी साहेब देशभरामध्ये ही कामं करत आहे आणि देशाला सक्षम बनवण्याचं काम करत आहे.
अमृत 2 याच्या अंतर्गत केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने जी स्कीम आपल्याला मंजूर केलेली आहे तिच्यामध्ये टप्पा क्रमांक 2मध्ये आपण हे उदंचन केंद्र, पंपिंग स्टेशन मोहिली हे शासनामार्फत, महानगरपालिकेमार्फत आपण उभारतो आहोत आणि हे काम नक्की वेळेमध्ये पूर्ण होईल. आत्ता साधारणतः 22% काम ऑलमोस्टली आपण त्याच्या प्रगतीपथावरती असणार आहोत ते आणि विहित मुदतीमध्ये करण्याच्या अनुषंगानेच आपण पूर्णपणे लीगल प्रोसेस पूर्ण करून त्याला गती देत आहोत. त्याच्याबद्दलचं फंडिंग देखील आपल्याकडे आहे. त्यामुळे ज्या प्रमाणावर शासनामार्फत पाठपुरावा करण्यात येतो आहे, आदरणीय आयुक्त मॅडम आणि आदरणीय लोकप्रतिनिधी महोदय पण या बाबतीमध्ये आग्रही आहेत. त्यामुळे हे नक्की काम विहित मुदतीमध्ये, मी तर म्हणेन थोडंसं अगोदर पूर्ण होईल आपलं, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल.